युरोप, अमेरिका, सिंगापूर अशा राष्ट्रांच्या बरोबरच दुबईमध्ये जाऊन राहण्याची भारतातल्या लोकांच्यात एक क्रेज आहे. दरवर्षी लाखो तरुण नोकरीसाठी किंवा इतर व्यवसायांसाठी दुबईला जाण्यासाठी अनेक एजन्सीच्या चकरा मारत असतात. काही हजारांपासून काही लाख रुपयांपर्यंत खर्च करून काहीही करून एकदा दुबईत एंट्री करावी अशी अनेक लोकांची इच्छा असते, त्यांचं उद्दिष्ट असतं. दुबईमध्ये जाण्याचं काहींचं कारण असतं की दुबईतला पैसा, काहींचं असतं की दुबईमध्ये चांगली लाईफस्टाईल मिळेल, तर काहींना वाटतं की दुबईमध्ये श्रीमंत माणसासारखं अगदी शेखसारखं जगता येईल. अशा प्रत्येकाचं स्वप्न जणू दुबई सरकारनंच पूर्ण करायचं ठरवलं होतं की काय, अशा प्रकारची एक बातमी 2 दिवसापूर्वी आलेली होती. या बातमीमध्ये म्हटलेलं की फक्त 23 लाख रुपये भरा आणि दुबईमध्ये राहण्यासाठी परमनंट golden visa मिळवा आणि आयुष्यभर तुम्ही त्या 23 लाख रुपयेमध्ये दुबईमध्ये राहू शकता, तुमच्या नातेवाईकांनाही बोलवून घेऊ शकता. अमेरिकेचं गोल्ड कार्ड मिळवायला डोनाल्ड ट्रम्प यांनी $5 मिलियन रुपयांची अट घातलेली आहे, म्हणजे जवळजवळ 43 कोटी रुपये. त्या तुलनेनं दुबईचे 23 लाख रुपये म्हणजे अगदीच काहीच नाही. दुबईमध्ये कायमचं राहता येईल असा विचार करून मागच्या 2 दिवसापासून ही बातमी भारतभर अक्षरशः वाऱ्यासारखी पसरली. भारतातल्या सगळ्या महत्त्वाच्या वर्तमानपत्रांनी, न्यूज चॅनल्सनी ही बातमी दाखवली, ज्यामध्ये इकॉनॉमिक टाइम्स पासून PTI पर्यंत सगळ्यांची नावं घेता येतील, कारण भारतात दुबईमध्ये जाऊन राहण्याची इच्छा असणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. पण ही बातमीच खोटी होती आणि ती फक्त खोटीच नव्हती, तर ती भारतीय लोकांना फसवण्याचा एक मोठा स्कॅम होता. ही बातमी मीडियामध्ये एवढी व्हायरल झाली की तो घोटाळा उघडा पडला. नक्की या प्रकरणामध्ये काय काय झालं आणि हा घोटाळा समोर कसा आला ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 2 दिवसापूर्वी बातमी आली की दुबईमधल्या रायत ग्रुप नावाच्या एका ग्रुपनं असा क्लेम केला की जगभरात व्हिसा प्रोसेसिंग करणाऱ्या आणि इमिग्रेशन सर्व्हिसेस देणाऱ्या VFS global बरोबर पार्टनरशिप त्यांनी केलेली आहे आणि त्यांना दुबई सरकारकडून लोकांना दुबईचा golden visa मिळवून देण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. हा golden visa विशेषतः भारत आणि बांगलादेशमधल्या लोकांसाठी असेल असं त्यांनी सांगितलं होतं. या व्हिसाच्या अटी काय होत्या, तर 1 लाख दिरम भरावे लागणार. 1 लाख दिरम म्हणजे साधारण 22-23 लाख रुपये होतात, कारण एका दिरमची किंमत 23 रुपये आहे. काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आणि तुमचं बॅकग्राऊंड वगैरे चेक केलं जाणार, मनी लॉन्ड्रिंगच्या दृष्टीनं तुमचं कंप्लायन्स, तुमची चौकशी होणार. हे सगळं झालं की तुम्हाला आयुष्यभरासाठी दुबईमध्ये राहता येणार, तसा golden visa card मिळणार. अशी ही स्कीम फक्त 23 लाख रुपये म्हणजे आजकाल भारतातल्या लाखो लोकांच्यासाठी अगदी छोटी रक्कम आहे. त्यामुळे एवढीशी रक्कम भरून कायमचं दुबईमध्ये जर व्हिसा घेऊन राहता येत असेल, तिथलं नागरिकत्व मिळण्याची सोय होणार असेल तर काय हरकत आहे. म्हणून हजारो लोकांनी आनंदाने ही बातमी स्वीकारली. आपलं दुबईला जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार, राहण्याचं स्वप्न पूर्ण होणार असं अनेक लोकांना वाटायला लागलं, अशी स्वप्न पडायला लागली. पण ही बातमीच खरी नव्हती. ही बातमी भारतातल्या लोकांना आवडण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे दुबईमध्ये अशाच प्रकारचा गोल्डन व्हिसा मिळवण्यासाठी जे नियम आहेत ते अतिशय कडक आहेत. दुबईमध्ये 2 मिलियन दिरमची इन्व्हेस्टमेंट करण्याची अट आहे. 2 मिलियन म्हणजे साधारण 4.67 कोटी रुपये. दुबईमधल्या रिअल इस्टेटमध्ये किंवा तिथल्या प्रॉपर्टीजमध्ये इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्हाला 5 ते 10 वर्षांसाठीचा गोल्डन व्हिसा UAE सरकारकडून दिला जातो. ही स्कीम 2019 साली UAEनं चालू केली होती. ही स्कीम चालू करण्याचा त्यांचा उद्देश होता की प्रत्येक क्षेत्रातले जे उत्तम लोक असतील, जे क्रीम असेल, चांगले सायंटिस्ट, चांगले शिक्षक, चांगले कंटेंट क्रिएटर्स, अशा प्रकारचे प्रत्येक क्षेत्रातले जे अत्यंत वरचे आणि उच्चभ्रू असे लोक असतील ते सगळे दुबईमध्ये आणता येईल या उद्देशानं अशा प्रकारची योजना चालू केली होती. या योजनेमध्ये गोल्डन व्हिसा मिळणाऱ्या व्यक्तीला दुबईमध्ये इन्कम टॅक्स भरावा लागत नव्हता. ही तर गोष्ट तुम्हाला माहितीच आहे. तो आपल्या कुटुंबाला देखील स्पॉन्सर करून दुबईमध्ये आणू शकत होता. दुबईमध्ये तो कुठलाही बिझनेस करू शकत होता, पण त्यासाठी जी द्यावी लागणारी रक्कम होती ती होती 4.67 कोटी, म्हणजे जवळजवळ 5 कोटींच्या घरात. आता सध्या ही जी नवीन स्कीम सांगण्यात आली त्यात 23 लाखासारखी छोटीशी रक्कम होती. याच कारणामुळे खरं तर लोकांना ही 23 लाखांची स्कीम अतिशय आवडली, त्यांचा त्याच्यावर विश्वास बसला आणि त्यांना असं वाटलं की आता आपलं स्वप्न पूर्ण होणार. पण सगळ्यांनीच काही या बातमीवर विश्वास ठेवला नाही. काही लोकांना आश्चर्य वाटलं आणि अशा हजारो लोकांनी दुबईच्या असेंब्लीमध्ये किंवा तिथल्या टोल फ्री नंबरवरती फोन करून चौकशी करण्याचा प्रयत्न केला. दुबईच्या ऑथॉरिटीजने अशा प्रकारची कोणतीही स्कीम नसल्याचं सांगितलं. त्यांच्या देखील हे लक्षात आलं की कोणीतरी अशी योजना मार्केटमध्ये आणलेली आहे ज्यामुळे हजारो लोक आपल्याला फोन करतायत. अखेर त्यांनी या गोष्टीचा तपास केला आणि त्यांच्या लक्षात आलं की रायत ग्रुप नावाच्या एका कन्सल्टन्सीनं अशा प्रकारची योजना बाजारात आणली आहे, ज्यामध्ये 23 लाख रुपयांमध्ये दुबईचा परमनंट व्हिसा मिळण्याचं आमिष दाखवलं होतं. पण ही स्कीम अपेक्षेपेक्षा जास्तच व्हायरल झाली आणि भारतातल्या महत्त्वाच्या सगळ्या न्यूज चॅनल्सनी देखील ही बातमी दाखवली. त्यामुळे भारतातल्या करोडो लोकांच्या पर्यंत ती वाऱ्यासारखी पोचली. त्यामुळं दुबई सरकारला त्या बातमीची दखल घ्यावी लागली. दुबई सरकारच्या ICP म्हणजे तिथल्या संबंधित डिपार्टमेंटनं एक पत्रक काढून ही संपूर्ण बातमीच फेक असल्याचं जाहीर केलं. ICPनं सांगितलं की दुबईचा व्हिसा मिळण्यासाठी जे प्रोसेसिंग केलं जातं ते पूर्णपणे दुबई सरकारतर्फे केलं जातं. याच्यामध्ये कुठल्याही एजन्सीला कोणतेही अधिकार दिले झालेले नाहीत. दुबई सरकारनं कोणतीही एजन्सी अधिकृत म्हणून नेमलेली नाही. दुबई सरकारनं 2019 साली जी गोल्डन व्हिसाची योजना जाहीर केलेली आहे ती सोडून दुसरी कोणतीही योजना आज अखेर तिथं नाही. खरं तर हा स्कॅम फक्त दुबईला जायला इच्छुक असणाऱ्या लोकांना डोळ्यासमोर ठेवून तयार करण्यात आला होता. सगळ्या पूर्ण भारताला कळणं अपेक्षित नव्हतं, जेणेकरून तो अशाच लोकांच्या पर्यंत पोहोचेल की ज्यांना दुबईला जायची इच्छा आहे आणि 23 लाख रुपये ते भरू शकतात. पण मार्केटिंगचा थोडासा घोळ झाला आणि बातमी वाऱ्यासारखी पसरली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्यामुळं ती ताबडतोब UAEच्या सरकारपर्यंत पण पोहोचली आणि त्यांनी या बातमीचं खंडन केलं आणि या घोटाळ्यामध्ये कोणीही लोक अडकायच्या अगोदरच हा घोटाळा उघड झाला. दुबई सरकारनं असं देखील सांगितलं की ज्या कन्सल्टन्सीनं अशा प्रकारची योजना जाहीर केली त्या कन्सल्टन्सीच्या विरुद्ध ते लीगल ॲक्शन घेणार आहेत. अशा प्रकारची कोणतीही योजना जर कोणी जाहीर करत असेल तर त्याच्यावर देखील दुबईचे अथॉरिटीज इथून पुढे लक्ष ठेवणार आहेत. कोणत्या प्रकारची जर चौकशी लोकांना करायची असल्यास तर त्यांनी ती दुबई सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर येऊनच करावी, कुठल्याही थर्ड पार्टीवर विश्वास ठेवू नये असंही त्यांनी त्यांच्या पत्रकात सांगितलंय. तेव्हा तुमच्या आसपास जर कोणी दुबईला जाण्यास इच्छुक असतील, अशा प्रकारच्या एखाद्या स्कीममध्ये त्यांची फसण्याची शक्यता असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. त्यांना सांगा की फक्त दुबई सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरच विश्वास ठेवा, बाकी कुठल्याही एजन्सी, कुणाच्याही ओळखी किंवा काय या गोष्टींचा दुबईमध्ये कोणताही परिणाम होत नाही, फायदा होत नाही. त्यामुळं फक्त अधिकृत गोष्टींवर, सरकारनं सांगितलेल्या माहितीवर विश्वास ठेवा आणि आपले पैसे गमवू नका. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.